माझे नाव इरफान युनुस शेख, राहणार मुक्काम पोस्ट खुबाडा, तहसील सावनेर, जिल्हा नागपूर. मी Amol omase सरांच्या मार्गदर्शनाखाली हा प्लॉट बुकिंग करून घेतला. बुकिंग करायच्या अगोदर माझे प्लॉटाची कंडिशन एकदम खराब होती. झाडाला माल धरतच नव्हता. झाड पुरं खाली खाली राहत होतं. आजची कंडिशन बघा, मालाची शायनिंग, मालाची क्वालिटी बघा, अप्रतिम प्लॉट. हर एक दिवसाआड 400 400 किलो माल तोडतो.